सर्वांना नमस्कार. माझे नाव ओवी श्रीहरी बंडगर आहे. मी इयत्ता दुसरीची विद्यार्थी आहे. मी महात्मा गांधीची गोष्ट सांगणार आहे. महात्मा गांधीजींची कथा. एकदा आश्रमात खूप डास झाले. त्यांच्या त्रासामुळे आश्रमातील लोकांना पुरेशी झोप मिळेना. ही व्यथा जेव्हा महात्मा गांधीजींच्या कानावर गेली तेव्हा त्यांनी यावर उपाययोजना करण्याचे ठरविले. आश्रमातील एका सदस्याने त्यांना म्हणले, बापूजी, एवढी कसली चिंता करता? मच्छरदाणी बांधून टाका, काम फत्ते. गांधीजी म्हणाले, तुम्हाला काय वाटलं, मला मच्छरदाणीचा उपयोग माहिती नाही? तेव्हा तो सदस्य म्हणाला, मग चला तर मच्छरदाणी आणू. यावर महात्मा गांधीजी म्हणाले, सदगृहस्था, भारतात सर्वांनाच डासांचा त्रास चालू आहे. आपण किती जणांना मच्छरदाणी पुरविणार? असा काहीतरी उपाय हवा की जो सर्वांना करता येईल. दुसरी व्यक्ती म्हणाली, तर मग बापू, रॉकेल अंगाला लावून डास झोपल्यास डास चावत नाही. गांधीजी म्हणाले, हाच उपाय बरा, जो सर्वांना करता येईल. हाच उपाय मी करेन. तात्पर्य, जनसामान्याशी अशी नाळ जोडली गेली तरच मतपदाला पोचता. धन्यवाद.